जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व माझ्या शिवभक्त व जिजाऊ भक्तांना माझा मानाचा जय जिजाऊ. राजमाता जय जिजाऊ जयंतीनिमित्त नांदेड वाघारा महानगर शहर महानगरपालिका व राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज या नांदेड नगरीमध्ये हर्षोल्लासात राजमाता जन्मोत्सव साजरा केला जात आहे. कालच या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या हस्ते शाहिरी जलसाचा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि एक चांगल्या पद्धतीनं काल पूर्व जि जिजाऊ जन्मोत्सव पूर्व संदेश, दीपोत्सव आणि शाहिरी जलसा या ठिकाणी झालेला आहे. आज घोडे पथक, टाळ मृदंग, वारकरी संप्रदाय आणि लेझिम पथक आणि रथातून राजमाता जिजाऊ यांची रॅली काढण्यात येणार आहे. तरी सर्व जिजाऊ भक्तांना व श शिवभक्त प्रेमींना माझं आवाहन आहे की त्यांनी या रॅलीमध्ये जास्तीत जास्त लोकसंख्येने सहभागी व्हावं. जय जिजाऊ, जय शिवराय.